आजचा आपला जो व्लॉग आहे तो थोडा खास आहे, कारण की आज आपल्या घरी आले आहेत पाहुणे आणि पाहुणे आले आहेत हे तमिळवरून. काही तमिळ आहेत आणि काही कन्नड साईडवरून आहेत. पण ते बँगलोरला जॉबला असतात, त्यामुळे ते मग ऑफिसच्या सुट्ट्या त्यांना भेटल्या आहेत आणि त्यामुळे ते इकडे आलेले आहेत.
अरे हाय का?
आमच्यासाठी खूप सारे असे गिफ्ट्स आणले आहेत आणि ते गिफ्ट्स आपण ओपन पण केलेत. पण आता आपण जाणार आहोत गंगा आरतीला, तर चला भेटूयात गंगेवर. जेव्हा आले तेव्हा मी घरी नव्हती, त्याच्यामुळे मला तो पहिला ब्लॉग काय शूट करता आला नाही येतानाचा. तेव्हा मी थोड्या खरेदीसाठी बाहेर गेली होती गावामध्ये. तर आता मी घरी आली आहे, त्यांचे जेवण पण झाले आहे आणि मग आता आम्ही थोड्या वेळात निघूयात आणि बघूयात की पुढे काय होतं. Let's see. Bye bye. आम्ही निघालो आहेत गंगा आरतीला आणि आमचे पाहुणे पण रेडी आहेत.
अरे मग ती अशी आपलं जाणंच होणार नाही, ती सारखी.
हे आमचं इथे वाट बघतायत. आता आम्ही चाललोय गंगा आरतीला.
We are worshipping the Mahadeva with the whole group.
आम्ही आलो आहे आता आरतीला.
एकदम खतरनाक.
चाललो आहे आरतीला आणि आरती थोड्याच वेळात स्टार्ट होते. झाली आहे स्टार्ट आरती. आता आपण आरती बघूयात. आमचे पाहुणे पण मागून येत आहेत.
हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे.
गौतमस्याघनाशिनी सप्तधा सागरं यान्ति गोदावरी नमोऽस्तु ते, गोदावरी नमोऽस्तु ते, गोदावरी नमो।
जय देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शक्ते गावी तव गौरवगाथा. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शक्ते गावी तव गौरवगाथा. जय देवी जय देवी. ब्रह्माचल सुरवर जगदीशे अनुग्रहिला, पावन धारा नेमुन गिरिवर गही भरला. स्वर्गीय उदके भूवर स्वर्गची अवतरला, प्रवाह कल्याणार्थे अविरत आक्रमिला. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शक्ते गावी तव गौरवगाथा. जय देवी जय देवी.
Your blog. No problem.
बेलपान वगैरे
काय होतं त्यांना घ्यायचं?
घे ना. बेलपान द्या फक्त, बेलपान.
बेलपान, बेलपान.
सुट्टे आहे ना?
Natural ingredient.
जाऊ ना. ए भाऊ, पण सुट्टे आहे ना तुझ्याकडे?
माझ्याकडे का काय माहित नाही यार. फोन पे आहे, फोन पे.
नाही, फोन पे नाही.
काही नाही, काही टेन्शन नाही घेऊ, त्या मावशी कोण तुमच्या
मावशी पण घेऊन.
कसं वाटतंय बाबा? एकदम ओरिजिनल, एक नंबर, एक नंबर.
हर हर महादेव.
आम्ही चाललो आहोत साईबाबा मंदिराकडे. साईबाबा मंदिराचा ब्लॉग घेऊयात आता आपण. कसं आहे साईबाबा मंदिर नाशिकचं बघूयात. नाशिकची ब्युटी म्हणजे आमचं पंचवटी. रोजच खूप गर्दी असते इथे आणि आता दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे अजून जास्त गर्दी झाली आहे. आमचे काही लोक अजून मागे राहिले, काही पुढे आहेत.
हा, go go, no problem. Saibaba is the first God.
दर्शन घेऊन जाऊयात पुढे. पुढे कुठे जायचं ते माहिती नाही, पण आता नाशिक फिरूयात आपण.
नाही, पहिल्यांदा मी पाहिलं, मी घाबरून गेलो.
ही आहे आपली पब्लिक.
तुला वाटलं ना काय?
आता कोणत्या मंदिराकडे चाललोय आपण? हा, ओके, काळाराम टेम्पल. आता आम्ही चाललो आहे काळाराम मंदिराकडे. जय श्रीराम. आलोय आपण आता काळाराम मंदिराकडे. खूप खूप चालत चालत आलोय लांबून. पाय थोडे थकलेत, पण तरी let see. चला भावांनो लवकर.
जिरा सोडा, लेमन सोडा, काही लेमन ज्यूस,
लिंबू पाणी, जिरा सोडा,
लिंबू पाणी द्या सगळ्यांना एक एक.
कोणतं पाणी? वीस पाणी.
नाही, साधं लिंबू पाणी घेऊ साहेब. पवन,
हे आहे काळाराम मंदिर. मध्ये गेल्यावर शूटिंग काढता येते की नाही माहिती नाही, पण इथून मी बाहेरून एकदा तुम्हाला दाखवून देते की कसं आहे बॅकग्राऊंड स्ट्रक्चर.
सोडा पाहिजे नाही का? Soda Do you want soda, soda lemon water or
खूप असं धार्मिक स्थळ आहे आणि खूप लांबून लांबून लोक नाशिकमध्ये येतात.
soda or normal?
खूप सारी मंदिरं आहेत इथे आणि प्रसन्न असं वातावरण आहे. सो तुम्हाला जेव्हा पण टाईम भेटेल तेव्हा नाशिकला नक्की एकदा भेट द्या आणि नाशिकच्या गंगा आरतीचा एकदा अनुभव घ्या. खूप मन असं प्रसन्न होईल.
आता थोडं दमल्यावर सोडा पिऊयात.
तुमच्या तिकडचाच आहे का?
मसाला नाही इथलाच आहे.
काकांनी राहुलचा खूप असा मस्त पोपट केलाय.
आपल्यापेक्षा ना त्यांचे लोक जास्त आहेत.
हा मग खूप येताना.
हो.
आता हा तिकडे जॉबला आहे ते, तो मग त्याचे मित्र आहेत ते सगळं.
ती भाषा त्यांची बोलावं लागते.
हा ते
त्यांना समजून घ्यावं.
सांगावं लागतं. आता मी एक्सप्लेन करू करू थकलो, मग इंग्लिश वाढून गेल त्याच्यामुळे.
नाही, मग आपणही तसं व्हायचं. रेंडू मुडू.
हा. So during the vanvas time Ram Sita lived here. Sita गुफा पण आहे ना, आता जायचं आपल्याला तिथे.
Personal room where she will change
भेटूयात आपण परत थोड्या वेळात. काही वेळात येते भांडणं सुरू होऊन जातील सोड्यावरून.
भांडणं बिंडणं नाही करणार.
आपण आता सीता गुफेत जाऊया, कारण की सीता गुफा ही बंद होणार आहे आणि मग नंतर काळाराम मंदिरात जाऊया.
It must be really exhausting for you. हा,
Okay,
do you exercise daily or no?
भेटूयात परत थोड्या वेळाने.
Sita गुफाचा रस्ता कुठे माहिती? हा, मीच पहिल्यांदा जातोय.
हा रस्ता डायरेक्ट निमाणीत निघतो पुढे.
हे किती जुनं घर आहे बघ.
खूप जुनं असं घर आहे हे, बघू शकतात तुम्ही.
Very old, very old.
मंदिर आहे, ओके मंदिर आहे ते. सीता मा रसोई, okay, pure veg family restaurant आहे ते. सीता गुफा इथेच कुठेतरी आहे. सीता गुफेत आता आपण आलो आहेत. सीता गुफेनंतर आम्ही गेलो गौशालेमध्ये, जिथे आपण गायांना चारा घालू शकतो. तुम्ही 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, जसं तुमची मर्जी असेल त्यानुसार तुम्ही गायींना चारा घालू शकतात. तिथे जाऊन इतकं प्रसन्न असं वाटतं जेव्हा आपण गायींना चारा घालत असतो. आणि मुक्या प्राणाला तर नेहमीच मदत केली पाहिजे आपण.
हा.
फायनली आता आपण चाललो आहेत काळाराम मंदिराकडे. तिथे शूटिंग काढू तिथं का नाही माहिती नाही, पण बघूयात, let's see.
के राम पे आए, प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम।
मंदिरातलं आता आपलं शूट झालं आहे आणि आता आपण चाललोय जरा पेट पूजा करायला. खूप वेळ झाला आहे, तर आता आपण जेवण करून घेऊयात आणि भेटूयात नंतर. बाय.
मग आपण भाजी करू ना ऑर्डर.
छोटी सी है जिंदगी बेफिक्रे बन के, हर गम को भूल के यूं इन राहों पर अब हम चल दिए, भीगी सड़कों पे चल के
पहिले एक तर खातच. इकडे बसायचं. भैया, second time. When did you come first time? 2016 recently.
हम तो फिसल
You born here?
8 years.
जाते हैं सागर की लहरों के जैसे, हम भी मचल जाते हैं।
8 years. 8 वर्ष तेव्हा भूतच होतो. सेम कांडी घालली. हा, हॅलो, आता हे जरा जास्त झाला हा?
काय करते मी? आणलं होतं.
ते पण बोलायचं.
तुम्हाला तुझ्या आई वडिलांना काय आवडतं? म्हणजे चहा आवडतो. काय मी असंच काहीतरी. अरे छोटे छोटे एकदम असं स्वीट स्वीट गिफ्ट आणले छोटे. अरे बाबा, मोठा चहा द्या.
Thanks Vineet. नाही, no problem, no problem, it's nice. आपण आता बघूया. अरे वा,
ये बाय मिस्टर आणि मिसेस. एक काका नाही काका.
या टाकाला नाकाला.
हा, चहा आवडतो.
अरे बापरे, काय तुमच्यासाठी मस्त आहे, मस्त मस्त, नाईस. वरतीच ठेवू आपण, यूज करू.
आपल्याला बोल.
अरे ते म्हणजे
त्यांनी आमच्यासाठी असं सुंदर असं गिफ्ट आणलेलं आहे.
Thanks Vineet.
आता ते आपण ओपन करून बघूयात.
त्याच्यावर झाकण ठेवायला आहे का ते?
पवन, अरे पण आता हे एक होईल बरं का. हे ब्लॉग टाकला का पुऱ्या पानगावला काढणार आहे पण आपल्याला कोण आलं होतं आपल्या घरी असं.
Open first. First open this one.
नाही, काही नाही, जाऊ दे.
This is main thing.
अच्छा, okay. अच्छा, okay, that one is main. अरे ते लयच पॅक केलं रे.
लयच पॅकिंग
काहीतरी भारी दिसतंय मला. अरे लयच पॅकिंग आली.
They don't know.
वा, मस्त नाव आहे वाटतं त्याच्यावरती आहे ना?
Here you can take this sticker. For safety purpose, the sticker they give.
हां.
हा, ओके. अच्छा, हे काढून घेऊ का मग आता?
काढ ना ते.
Ah, yes.
We'll give demo, we'll give demo only.
Slowly you can.
That is half only.
Yeah.
Half is here only. Cover.
अरे बापरे, अक्का हे बाय.
ओ.
अरे बापरे, छान आहे रे.
मस्त. वा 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 वा,
मस्त आहे, लावून तुमचं टाकू.
Nice.
No, wait. This is half only. This is that.
This is
Okay, त्याला खालून असं काही आहे का?
हा.
That is LED.
okay, light येते.
That is light मध्ये एकदम भारी दिसत.
okay. हां, चार्जर लावू का आता?
लाईट वाटतं त्याला.
both you can use.
Okay, हां
Charger is there down. Huh? If you want to use battery, you can use battery.
हां,
Otherwise, you can connect with like a star.
connect to the हां Adapter. C type आहे का?
See.
Battery आहे त्याच्यात, लाईट लागत असेल ना.
नाईस. C type आहे.
No, no, it's normal. That is not charging. You can use. If you want just battery means battery you can use.
मस्त आहे. रात्री मोठा लाईट बंद करून द्या.
बघा बघा.
पाहिलं किती भारी. लाईट लागल्यावर भारी दिसेल.
अरे मग
हा, केम भारी वाटत.
वाव.
लयच भारी वाटत.
Power on here it is there. Just touch that one, it will.
हा, अरे अरे वेगवेगळे कलर आहे अक्का त्याच्यामध्ये. काका हे पा, विनीतचं गिफ्ट पा.
ते बा काय तिथं जाऊन पाहा, इकडून कुठं पोर आहे तिच्यामुळे.
तुम्हाला मी आणलं.
चला, आपला व्लॉग आता इथेच एंड करूयात आणि भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.